अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, माझी काही चूक नाही तरी नेहमी मीच का वाईट? प्रत्येकाच्या लाईफमध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडतच असतात. प्रत्येकाला प्रश्न पडतो. मग आपण देवाकडे जातो, देवाला सांगतो की देवा, माझी चूकच नव्हती तरी मीच का वाईट ठरलो? तर याविषयी तुम्हाला थोडक्यातच सांगणार आहे स्वामींबद्दल. मित्रांनो, ज्या गोष्टी मी स्वामींबद्दल तुम्हाला सांगतो ना, त्या कुठेतरी ऐकलेल्या असतात, कुठेतरी वाचलेल्या असतात आणि ह्याच सांगत असतो. माझ्या स्वतःच्या मनाचं मी असं काही सांगत नाही तुम्हाला की, कारण की स्वामींबद्दल सांगायचं ना तर तेवढी आपली हिंमतसुद्धा होत नाही. तर टीव्हीवरती एक मालिका लागते श्री स्वामी समर्थांची, त्यातलाच एक विषय आहे आणि या विषय सांगताना जर माझ्या हातून काही चुका होत असतील तर मला क्षमा करा. स्वामींच्या एक मालिकेमध्ये एक असा भाग दाखवलेला की एक सावकार असतो आणि सावकाराकडे खूप सारे नोकर असतात. त्यातलाच एक नोकर असतो ना, तो स्वामी भक्त असतो. आता स्वामी भक्ताचा ना, त्या सावकाराचा या स्वामी भक्तावरती खूप विश्वास असतो, चांगला विश्वास असतो, हुशार असतो. एक दिवस असा येतो की ह्याच स्वामी भक्तावरती चोरीचा आळ येतो. आता त्याला माहिती आहे की मी चोरी केलीच नाही, परंतु मी सिद्ध कशी करू हा प्रश्न त्या व्यक्तीला पडतो, जो स्वामी भक्त असतो त्याला पडतो. आणि जो चोरीचा आळ त्याच्यावर आलो असतो ना, त्याची त्याला शिक्षा सुद्धा भेटते. मग तो स्वामींना विचारतो की स्वामी मला तुम्हाला माहितीच आहे की मी चोरी केलेलीच नाही आहे, आता ही चोरी केलीच नाही तर ती तरी सुद्धा मला शिक्षा झाली, असं का? स्वामी बोलतात की तुझं भूतकाळ तू आठव, कारण की तुझ्या भूतकाळामध्ये तू सुद्धा असं काहीतरी केलं असेल, नीट आठव. तर मागे त्याच्या आयुष्यामध्ये अशी घटना घडलेली असते त्याच घरामध्ये. त्या घरामध्ये एक आणखी एक नोकर असतं, महिला असते, तिला थोडंसं धान्याची गरज असते मुलांसाठी आणि ते धान्य ती थोडं पदरामध्ये थोडंसं बांधून घेऊन जात असते आणि हाच व्यक्ती त्याला पकडते तिला. आता पकडल्याच्या नंतर ती विनंती करते त्याला की बाबा रे नको सांगू, कारण की माझी नोकरी तर जाईल, कदाचित सावकार आपल्याला काहीतरी शिक्षा सुद्धा करेल, हे मी माझ्या मुलांसाठी घेऊन जाते. परंतु ही व्यक्ती म्हणजे स्वामी भक्त असतो, तो ऐकत नाही की नाही, कारण की त्याला स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करायचं त्या घरामध्ये, सावकाराचा विश्वास संपन्न करायचा असतो. आणि ती व्यक्ती त्या महिलाची तक्रार करते सावकाराकडे आणि मग त्या तक्रारीमुळे त्या महिलेला शिक्षा होतेच. आता ही गोष्ट तो विसरून गेलेला असतो, पण ज्यावेळी हीच घटना त्याच्या बाबतीत घडते, एक खोटा आळ त्याच्यावरती येतो, त्यावेळी मात्र तो अडकतो त्याच्यामध्ये. आणि मग स्वामींना सांगतो की स्वामी, माझी काहीच त्यात चूक नसताना सुद्धा मला याच्यामध्ये कसं अडकलो गेलो मी. मित्रांनो, स्वामी सांगतात की जीवनाचं ना सर्कल आहे आपलं, म्हणजे आपण जे पेरतो ना तेच उगवतं.
आणि ह्या जीवनाच्या सर्कलमध्ये आपण जेव्हा चालतो ना, त्यावेळी चालताना आपण लास्टला तिथेच थांबतो. जिथून सुरुवात केली असतं शेवटीला थांबायला तिथेच येतो. आता ह्या जे आपण प्रवास करतो ना, त्या प्रवासामध्ये आपण जेवढे चांगले कर्म करतो, जे वाईट कर्म करतो, पण जे वाईट कर्म करतो ना ते आपल्याला कुठे वाचवतात? ज्या ज्या ठिकाणी आपण चांगले चांगले कर्म केलेले असतात ना, हेच आपल्याला वाचवत असतात यातून. मित्रांनो, स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात हे आपल्याला माहितीच असतं की आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत. आणि ह्या गोष्टीमध्ये आपण सर्व गोष्टी विसरून जातो की मी जरी काही केलं तरी मला स्वामी यातून वाचवतील. मित्रांनो, जे आपल्या आयुष्याचं सर्कल आहे ना, त्यावरती एक उदाहरण म्हणजे एक बोधकथा सुद्धा आहे. कदाचित तुम्हाला ती बोधकथा माहिती असेल. मला एवढी चांगली सांगता येणार तरी प्रयत्न मी करतो. ज्यांना माहिती असेल त्यांच्यासाठी ठीक आहे, पण ज्यांना माहिती नसेल ना त्यांनी नक्कीच ऐका. एक व्यक्ती रस्त्यातून जात असते आणि रस्त्यातून जाताना त्याला एक आंब्याचं झाड दिसतं. त्या आंब्यावरती खूप आंबे सुद्धा लागलेले असतात. त्याचा मोह होतो की आंबा आपल्याला तोडून खायचा आहे. आणि मग ती व्यक्ती त्या आंब्याजवळ जाते, त्यातून एक आंबा तोडते आणि खाते. जसं तोंडामध्ये आंबा टाकतो ना, तेवढा त्या आंब्याचा मालक असतो, जो मालिक, तो त्या पाठीमध्ये जोराची एक काठी मारतो. आता काठीचा फटका त्याला एवढा जोरात लागतो ना की त्याला अक्षरशः रडायला येतो, त्याच्या डोळ्यांना त्रास होतो. डोळे म्हणतात की आंबा तर मी खाल्ला ना, आंबा तर तोंडाने खाल्ला, पण ही शिक्षा मला का भोगावी लागते? आता तोंड त्याला म्हणतो की बाबा रे, हे आंबा मी खाल्लंय, परंतु हे आंबा आणायचं काम, काढायचं तोडायचं काम हे हाताने केलंय, त्यामुळे त्याची चुकी आहे मेन. आता हात म्हणतात की मी हा आंबा यासाठी तोडलं, जेव्हाच तोडलं जेव्हा मला पाय तिथपर्यंत घेऊन आले आंब्यापाशी. आता पायाला सुद्धा प्रश्न पडतो. पण या सर्व गोष्टीमध्ये ना पाठीची तर काही चुकच नसतो असं त्याला समजत असतं पाठीला, की माझी काहीच चूक नाही तरी पण फटका मलाच का भेटलं? पाय म्हणतो त्याला की तुला आंबा खाण्याचा मोह आहे ना शरीराला झालेला असतो, त्यामुळे तुला फटका मिळाला. मग पुन्हा डोले म्हणतात त्याला की शरीराला मोह झाला ठीक आहे, परंतु माझ्या डोळ्यातून अश्रू का आले, मला का त्रास झाला का? शरीर म्हणतो त्याला की कारण तो आंबा तू पाहिला होतास, पहिला आंबा तू पाहिलास, त्यामुळेच हे सर्व गोष्ट घडली. तर मित्रांनो, हेच जीवनाचा आपला सर्कल आहे. म्हणजे आपण जरी बोलत असलो ना की मी काय केलंच नाही, तर आपल्या भूतकाळामध्ये अशा भरपूर गोष्टी आपण केलेल्या असतात आणि त्याची आपल्याला विसर पडलेली असते. स्वामी हेच सांगतात आपल्याला की स्वामींना सुद्धा आपण हेच सांगतो की स्वामी माझी काहीही चूक नाही तरी मीच नेहमी वाईट का असतो? तर स्वामी आपल्यासाठी हेच उत्तर देतात की तुझ्या भूतकाळामध्ये तू काहीतरी केलं असेल त्याची आठवण करतो, कारण की तू विसरशील तरी मी विसरू शकत नाही. आणि स्वामी आपल्याला या गोष्टीची आठवण करून देतात. ज्यावेळी आपल्याला आठवण पडते त्यावेळी आपल्याला माहिती पडतं की आपण काहीतरी चूक केलेली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ छोटासाच बनवायचा आहे आणि ज्या काही गोष्टी सांगतो ना मी, ते सांगताना मला सुद्धा स्वतःला भीती वाटते की स्वामीबद्दल सांगायचं आणि त्यात ते काही काही चुकीची गोष्ट केली ना तर खूप टेन्शन येतं. तर माझ्या हातून काही चूक घडली असेल ना तर मला क्षमा करा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की तुमच्या सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. कारण की प्रत्येक यूट्यूबरचा एक स्वप्न असतं की 1000 सबस्क्राईबर पूर्ण होण्याचं आणि त्याच फॉर्मॅलिटीमध्ये मी सध्या आहे. तर पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.